Hello everyone, welcome to Double Academy. बघा, Tait परीक्षा 2025 ही जी 27 तारखेला परीक्षा होणार आहे, त्याची Hall Ticket झालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, नवी मुंबई कल्याण डोंबिवली याची बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी ANM, GNM, staff nurse आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, जे विद्यार्थी या परीक्षेसाठी बसणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच सुरू झालेली आहे. ज्यांना या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स होतील, तर मग त्याचप्रमाणे तुम्हाला ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आणि तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव तुम्हाला यामध्ये भेटतील. आणि ही बॅच तुम्ही फक्त 1500 रुपयामध्ये प्रोव्हाइड करू शकता, घेऊ शकता. त्याचप्रमाणे आहे, ही बॅच तुम्हाला 3 मंथसाठी पण अवेलेबल मिळेल. ठीक आहे. आता जे विद्यार्थी ॲज अ टीचरसाठी अप्लाय करणार आहात त्यासाठी Tait ही परीक्षा घेतली जाते. त्या परीक्षेसाठी ही बॅच सुरू झालेली आहे डबल अकॅडमीमध्ये. या अकॅडमीमध्ये, आमच्या अकॅडमीमध्ये जुन्या प्रश्नपत्रिका जेवढ्या आहेत त्याचं तुम्हाला विश्लेषण केलं जातील. त्याचप्रमाणे तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आणि बुक टेस्ट पण, टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे. तुम्हाला काय ऍडमिशन क्वेरीज वगैरे असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, 9545818303 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. आता आपण बघूया Tait याची जी एक्झाम आहे ती 27 तारखेला होणार आहे. त्याची Hall tickets update झालेले आहेत. तर कुठे बघा, ही वेबसाईट आहे www.mscepune.in या वेबसाईटवरती. ठीक आहे. तर हे या वेबसाईटवरती आपण गेलं की असा होम पेज आपल्याला दिसेल. महाराष्ट्र राज्य परीक्षा पुणे, Maharashtra State Council of Examination. ठीक आहे. त्यानंतर इथे बघा, अबाउट डिपार्टमेंटमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025. ठीक आहे. इथे दिलेलं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या स्थानांतरित कार्यरत आवश्यक स्टेशनरी पुरवठा करण्याबाबत दरपत्रिका मागवतात. ठीक आहे. तर इथे आपल्याला Hall Tickets प्रोव्हाइड होऊन जातील. ठीक आहे. आता बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने अशी माहिती दिलेली आहे, जसं महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता Tait ही परीक्षा म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही जी परीक्षा आहे 2025 ची, या परीक्षेची ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलेले आहे. बघा, आता सदर परीक्षेचे आयोजन 24 दिनांक ते 5/6/2025. ठीक आहे. प्रविष्ट उमेदवारांना संख्येनुसार व उपलब्ध भौतिक सुविधानुसार यामध्ये बदल बदलल्यास परिषदेने संकेतस्थळावर कळविण्यात येईल असे दिनांक 25 तारखेला करण्यात आलेले होते. ठीक आहे. ज्यांचं काही त्या फॉर्ममध्ये काही अपडेट वगैरे असेल त्या उमेदवारांना 25 तारीख दिलेली होती. ठीक आहे. आता बघा, त्यानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAT या परीक्षेमध्ये या परीक्षा घेण्याचे नियोजन 27 ते 30 मे पर्यंत आहे. त्यानंतर 2 ते 5 तारखेपर्यंत याचा कालावधी देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सदर परीक्षेचे प्रवेश लवकरच उमेदवारांना देण्यात येतील आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा उमेदवारांमार्फत वेळोवेळी दिल्या जातील आणि प्रवेशपत्र नमूद केलेल्या तसेच परीक्षा परिषदेत आता ही वेबसाईट आहे www.mscepune.in या संकेतस्थळावरती तुम्ही तुमचा Hall Ticket डाउनलोड करू शकता. ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्याची परीक्षा 27 तारखेला असेल, 27 ते 30 तारखेच्या दरम्यान असेल, त्यांचे Hall Ticket आता अवेलेबल झालेले आहेत. ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा 2 ते 5 तारखेच्या दरम्यान असेल त्यांचं Hall Ticket अजून येणं बाकी आहे. ठीक आहे. तर एवढं टेन्शन घेऊ नका, लवकरच तुमचे Hall Ticket येतील. ठीक आहे. त्याआधी बघा, नवी मुंबई कल्याण डोंबिवली याची बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी ANM, GNM, staff nurse, पशुधन पर्यवेक्षक यासाठी परीक्षामध्ये बसलेले आहेत, इन फ्युचर देणार आहेत, त्यासाठी ही बॅच सुरू झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ई बुक टेस्ट सिरीज आहे, त्याचप्रमाणे सर्व तांत्रिकी प्रश्नांचा भरपूर तुम्हाला सर्व सराव केला जातील. त्याचप्रमाणे ही जी बॅच आहे तुम्हाला फक्त 1500 रुपयामध्ये प्रोव्हाइड केल्या जाईल. ठीक आहे. आणि याची व्हॅलिडिटी आहे ओनली 3 मंथसाठी. तसेच बघा, जे विद्यार्थी ॲज अ टीचरसाठी अप्लाय करणार आहात, म्हणजे आणि महाराष्ट्र शासन हे TAT ही परीक्षा जशी आता होणार आहे या परीक्षेसाठी बॅच पण सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड होऊन जातील. त्याचप्रमाणे तुम्ही ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड होऊन जाईल आणि सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स जेवढे काही अपडेटेड सिलेबस आहे त्यानुसार तुमचे लेक्चर्स पण तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड पण तुम्हाला प्रोव्हाइड होऊन जातील. ठीक आहे. आता तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल as a according to admission, ठीक आहे, तर तुम्ही 9545818303 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटत असेल, आवडला असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.